सुस्वागतम मित्रांनो. तर हुकुमाची राणीच्या चाहत्यांसाठी सर्वात मोठा झटका बुवांच्या तोंडून ऐकावं लागलं. सुरेखाचे डोळे मिटले, कोणताही प्रतिसाद नाही. काय सुरेखा गेली? काय चाललंय मालिकेत? मैत्रिणींनो आणि मित्रांनो, ही सिरियल आता फक्त मनोरंजन नाही राहिली, हे तर हार्ट अटॅक देणार कथानक आहे. इंद्र राणीच्या नात्यात परत एकदा मोठी क्रॅक. राणीच PH काम सोडणं हा फक्त बहाणा आहे, मूळ गोष्ट वेगळीच आहे. माझा ठाम विश्वास आहे, राणीने आता चिकू प्रकरणाच्या सत्य शोधण्यासाठी गुप्तहेर अवतार धारण केला. इंद्राला सोडून घरी एकटी जाण्याचा तिचा निर्णय हा तिच्या मिशनचा पहिला भाग आहे. दुसरीकडे बिचाऱ्या सुरेखाची तब्येत बिघडली. ऑपरेशनसाठी लाखो रुपयांची गरज आहे आणि याच विचारात बुवा आतून पूर्णपणे तुटलेत. माझा राग बुवांवर आहे. अरे कशासाठी हे खोटं नाटक? राणीला सगळं सत्य आधीच का नाही सांगितलं? एका शपथेसाठी तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीचा जीव धोक्यात घालताय बुवा. तुम्हीच चूक केली. आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट, सुरेखाचे डोळे अचानक मिटले. बुवांचा थरका उडाला. ही ती वेळ आहे जिथे जिथे नाही म्हणणाऱ्या बुवांना नाईलाजाने राणीला फोन करावा लागला. मला असं वाटतंय की सुरेखाचा हा डोळे मिटणं फक्त बुवांना फोन करायला लावण्यासाठीच एक भावनिक ब्लॅकमेलिंग होतं. ती ऑपरेशनच्या खर्चासाठी बुवांना ॲक्शन घ्यायला भाग पाडत होती. ती पूर्णपणे शुद्धीत नसेल, पण ती मेलेली नाही हे नक्की. राणीला हे सगळं कळल्यावर तिला मोठा धक्का बसला. आता राणी बुवांना जाब विचारणार का, हा प्रश्न नाहीये. माझ्या अंदाजानुसार पुढच्या भागात राणी बुवांना जाब विचारणार नाही. उलट ती क्षणाचाही विलंब न करता आधी सुरेखाच्या ऑपरेशनसाठी पैशांची व्यवस्था करेल आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल करेल. का? कारण राणी स्वभावतः खूप भावनिक आणि त्वरित निर्णय घेणारी आहे. तिला माहीत आहे की आता प्रश्न सत्यासत्याचा नाही, तर एका जीवाला वाचवण्याचा आहे. राणी आधी सुरेखाला वाचवेल आणि नंतर बुवांकडून शांतपणे पण कठोरपणे सगळं काही वदवून घेईल. तुम्हाला काय वाटतं? बुवांनी राणीपासून सत्य लपवलं ही त्यांची सर्वात मोठी चूक आहे की शपथ पाळणं हे त्यांचं कर्तव्य होतं? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.